ही लाडकी बहीण आहे ना, हे हे गरिबांसाठी मदत आहे, ते चांगलंच आहे का ते गरिबांसाठी, गरिबांना, लहान मुलांना दूध वगैरे, चहा, काहीतरी मदत म्हणून शिनी देतो सरकार, ते चांगलंच आहे.
मुलींना मोफत शिक्षण दिलं पाहिजे. मुली कुठल्याही प्रकारे मागे नाही राहिल्या पाहिजे शिक्षणापासून. काही गरीब कुटुंबातल्या वगैरे असतात, खूप हुशार मुली असतात, तर त्यांना पुढे जाण्यासाठी ही योजना खूप चांगली आहे.
गरजू महिला आहेत त्यांना सरकारने दिलं पाहिजे. दीड हजार का दोन हजार किंवा तुमचे हजार, त्याच्यात मान्यता आहे.
सरकारने काढली ती चांगल्यासाठीच काढली आहे आणि सरकार जे पण काढते चांगलीच योजना काढते. हो, प्रत्येक महिन्याने जर ते दीड हजार न काढता आपल्या सेव्हिंग मध्ये जर ठेवले तर ते वर्षभराचे भरपूर जमा होतात. म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी म्हणा किंवा कशासाठी म्हणा, त्यांना ते का उपयोगी येतील. ते दीड हजार म्हणजे काय थोडी रक्कम नाही आहे.
दीड हजारामध्ये भरपूर काही म्हणजे लेडीजचं घरचं, लेडीजलाच घर चालवावं लागते, तर भरपूर मदत होते ते दीड हजाराची पण. त्याच्यात गॅस येते, भाजीपाला होते, त्याच्यात कमीत कमी एवढं तर होऊ शकते ना बिल.